प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या BMS news चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक आहे आपल्या चॅनलची टॅगलाईन उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन. संपूर्ण देशभरच नव्हे तर संपूर्ण जगभरामध्ये जिथे कुठे भारतीय आहेत ते सर्वजण आज प्रजासत्ताक दिन साजरा करतात. आजच्या दिवशी आपल्या देशाची घटना लागू झाली, संविधान लागू झालं, तुम्हाला मला आपल्याला प्रत्येकाला अधिकार प्राप्त झाला आणि हा हक्क आणि अधिकार आपण आता गाजवू लागलेलो आहोत. भारतीय संविधानाचं जगभर कौतुक होतं आहे. संविधानाच्या बाबतीत जनजागृती आणि प्रबोधन झालेलं आहे. संविधानाने दिलेले हक्क आणि अधिकार हे सर्वांना आता कळून चुकलेलं आहे, माहीत झालेलं आहे आणि म्हणून प्रत्येकजण अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध पेटून उठतो. आपला जो संविधानिक हक्क आणि अधिकार आहे तो संघर्ष करून मिळवतो आणि जे काही मूलभूत मानवी अधिकार आहेत, गरजा आहेत, त्या पूर्ण करण्यासाठी, त्याचं संरक्षण करण्यासाठी आपलं संविधान समर्थ आहे आणि प्रत्येकाचा जो हक्क आणि अधिकार आहे त्याचं संरक्षण करण्यासाठी आपण संविधान मार्गाचा अवलंबन करतो. मित्रांनो, अलीकडच्या काळामध्ये संविधानाच्या संदर्भामध्ये सर्वत्र मोठ्या प्रमाणामध्ये जनजागृती आलेली आहे आणि प्रत्येकजण आता आपल्या भारतीय संविधानाला प्रमाण मानून जगतो, वागतो. आपण देशवासीय आपलं कर्तव्य पार पाडत असतो. मित्रांनो, आपल्या संविधानाचे शिल्पकार परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अथंग परिश्रम करून हे संविधान लिहिलं आणि या संविधानाच्या माध्यमातून आज आपला देश जगभर प्रगती करतोय, विकास करतोय आणि आपण संपूर्ण देशवासीय ह्या आपल्या सुजलम सुफलम असलेल्या ह्या देशामध्ये, गौरवशाली इतिहास असलेल्या ह्या देशामध्ये आपण गुण्या गोविंदांनी नांदतो, सुखमय सामाजिक जीवन आपण व्यतीत करतो आणि आज आपला देश प्रगती करतोय. आणि संविधानाच्या ह्या चौकटीत राहून आपण आपलं वैयक्तिक सामाजिक आयुष्य जे आहे त्यामध्ये आपण यशस्वी होतोय आणि जे हक्क आणि अधिकार आपल्याला मिळालेले आहेत त्याचा वापर करून आज आपण वेगळी सामाजिक उंची गाठलेली आहे, देश प्रगती पथावर आहे. आणि म्हणून आज 26 जानेवारी सर्वत्र ज्या ठिकाणी ध्वजारोहण झालं त्या सर्व ठिकाणी महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे भारतीय घटनेचे शिल्पकार आहेत, संविधानाचे निर्माते आहेत, आपल्या देशाचे मार्गदाते आहेत, त्यांच्या प्रतिमेचं पूजन करून आज सर्वत्र ध्वजारोहण करण्यात आलं. संविधानाची महंती ही सर्वत्र सांगितली गेली. जे वक्तृत्व होत आहे, जी भाषणं होत आहेत, समाज माध्यमातून जे विचाराचं प्रकटीकरण होत आहे त्यातून भारतीय संविधान आणि महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं राष्ट्रीय योगदान यावर मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा होते, चर्चासत्र आयोजित केलं जातं आणि आपलं संविधान जगात सर्वश्रेष्ठ आहे आणि म्हणून आपला देश आज जगभर प्रगती करतोय. मित्रांनो, राजकारण कुठल्याही वळणावर जाऊ, कुठल्याही विचाराचा राजकीय पक्ष सत्तेत येवो, कुठली विचारधारा मांडणारा वर्ग हा शिरजोर जरी ठरत असला तरी भारतीय संविधानाच्या चौकटीत राहूनच प्रत्येकाला आपलं काम करावं लागतं, आपल्या कर्तव्याची अंमलबजावणी करावी लागते. आणि म्हणून संविधानाने सगळ्यांना संरक्षण दिलेलं आहे. जात पात, धर्म, भाषा यावर आपण मतभेद जरी असले पण मनभेद नाही आहेत आणि संविधानानं सर्वांना समान हक्क आणि अधिकार दिलेले आहेत, सामाजिक आणि समता न्याय दिलेला आहे. त्यामुळे प्रकट होण्याचा, आविष्कार करण्याचा, मत प्रकट करण्याचा, व्यक्ती स्वातंत्र्याचा हा हक्क, अधिकार आपल्या संविधानानं आपल्याला सर्वांना दिलेला आहे. म्हणून मित्रांनो, आपल्या देशामध्ये कायद्याचं राज्य आहे आणि ह्या कायद्याचा राज्याचा आदर सर्वांनी केला पाहिजे. आपण सर्वांनी आपल्या वैयक्तिक, खाजगी, सामाजिक, सार्वजनिक जीवनामध्ये आपले जे कायदे आहेत त्याचं पालन केलं पाहिजे. नियमामध्ये आपण आपलं वर्तन केलं पाहिजे.
ज्या सामाजिक अटी आहेत त्या आपण पाळल्या पाहिजेत आणि आपल्या देशाच्या विकासामध्ये आपण आपलं योगदान दिलं पाहिजे. कशा पद्धतीनं घटनाकारांनी ही घटना लिहिताना त्यांना किती त्रास सहन करावा लागला, आपल्या आयुष्याची त्यांनी परिणिती ह्या संविधानामध्ये करून घेतली, त्यांना जे अनुभव आले, संपूर्ण जगामध्ये जे जे नियम अटी आहेत त्या सर्वांचा अभ्यास करून जगातलं सर्वोत्तम संविधान हे तुम्हा आम्हाला मिळालेलं आहे. आपण ह्या देशामध्ये जन्म घेतला हे आपलं भाग्य आहे आणि म्हणून एक भारतीय म्हणून आपण सर्वांनी सामाजिक एकजूट कायम ठेवावी आणि आपल्या संविधानाची अंमलबजावणी करण्यासाठी शासन आणि प्रशासन असेल त्यांना सहकार्य करावं. न्यायनिवाडे करणारी न्यायपालिका असतील त्याचा आदर करावा. संसदीय लोकशाही असेल त्याचे नियम असतील त्याला अधीन राहून आपलं वर्तन असावं. आणि म्हणून आज ह्या तिरंग्याला वंदन करत असताना आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचं स्मरण करावं, त्याला आदर करावा आणि आपली जी भवितव्याची वाटचाल आहे ती करण्यासाठी आपण सर्व देशवासीय एकजुटीनं एक दिलानं ही वाटचाल करणं गरजेचं आहे. एक संघटितपणा, समन्वय आपण आपल्यामध्ये निर्माण केला पाहिजे, विश्वास संपादन केला पाहिजे आणि समाजामध्ये जो शोषित, पीडित, वंचित, उपेक्षित घटक आहे त्यांच्यासाठी योजना आखल्या पाहिजे, त्यांना मदत केली पाहिजे आणि सर्वहार समाज एकजुटीनं एकसंघपणे देशाच्या वैभवामध्ये, प्रगतीमध्ये, विकासामध्ये त्याचा सहभाग असला पाहिजे. आणि म्हणून आजच्या ह्या गौरवशाली, प्रत्येकाला अभिमान वाटेल अशा आपल्या ह्या महान तिरंग्याला अभिवादन करत असताना आपल्या सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो आणि सर्व देशवासियांसाठी हा अभिमानाचा क्षण आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे संविधान आणि संविधानाचे जे शिल्पकार आहेत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं योगदान आता संपूर्ण जगभर पसरलेलं आहे. आणि म्हणून आता मोठ्या प्रमाणामध्ये परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचं पूजन करून, त्यांना वंदन करून हा आपण ध्वजारोहण केला आहे. 15 ऑगस्ट असेल स्वातंत्र्य दिन, 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन, हे दोन्ही राष्ट्रीय सण आहेत आणि सर्व देशवासियांनी या सणामध्ये मोठ्या उत्साहानं आपला सहभाग नोंदवायचा असतो. आणि हा सहभाग नोंदवत असताना आपल्या समाजाची, आपल्या देशाची आणि आपली वैयक्तिक काय प्रगती झालेली आहे याचा लेखाजोखा मांडून, याचा आढावा घेऊन आपण आपलं वैयक्तिक आयुष्य, सामाजिक आयुष्यची वाटचाल करायची असते. मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपल्याला 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज तूर्त या ठिकाणी थांबतो. मित्रांनो, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच पद्धतीनं देशप्रेमी विचार मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून प्रकट करत असतो. समाज प्रबोधन, जनजागृती ह्या माझ्या चॅनलचं मुख्य वैशिष्ट्य आहे आणि जनप्रबोधनाचं हे काम, जनजागृतीचं काम मी सातत्याने करत असतो. आपल्या सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देऊन तूर्त या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान.